उपक्रमशील शिक्षक पंजाब राठोड यांची विनोबा ॲपकडून दखल. रामटेक शाळेमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून ते विनोबा या शैक्षणिक ॲपवर शेअर करण्याचा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून विनोबा फाउंडेशन व डायटकडून राबवण्यात येत आहे. यामध्ये शेअर केलेल्या उपक्रमाला सर्वाधिक पसंती मिळाल्यास उपक्रमशील शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी बक्षीस देण्यात येतो. रामटेक पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मांजरी येथील उपक्रमशील शिक्षक पंजाब रूपसिंग राठोड यांनी आपल्या शाळेत राबवलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाची दखल विनोबा ॲपनं घेतली. त्यांना बक्षीस म्हणून लॅपटॉप आणि प्रमाणपत्र पर्सिस्टन्स फाउंडेशनचे अध्यक्षा सोनाली देशपांडे, कम्युनिटी विकास अधिकारी विजय वारगे, प्रकल्प व्यवस्थापक विशाल डहाट, निलेश वाघमारे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यांच्या या यशाबद्दल रामटेक पंचायत समितीचे गट विकास अधिकारी जयसिंग जाधव, गट शिक्षण अधिकारी विजय भाकरे, शिक्षण विस्तार अधिकारी मंजुषा नंदेश्वर, केंद्र प्रमुख विकास गणवीर, मुख्याध्यापक दीपा शेंडे, धनराज बोडे, वीरेंद्र वाघमारे, सतीश ठाकूर, सचिन कळपाते, धरमसिंग राठोड यांनी अभिनंदन केले. राठोड यांच्या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.